नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनय क्षेत्र हे बाहेरून अतिशय झगमगाटाचं दिसत असलं तरी त्याच्या आतले चित्र अत्यंत विदारक आहे. आता मागणी कमी आणि पुरवठा जास्त असं चित्र आहे. त्यामुळे सिनेसृष्टीत कलाकार जास्त आणि मालिका आणि चित्रपट कमी असं चित्र आहे. त्यामुळे अनेक कलाकारांना काम मिळत नाहीये. कित्येक हिंदी आणि मराठी अभिनेते कामावाचून घरी बसलेत, मात्र त्यामुळेच कलाकार नैराश्यात गेलेले दिसतात. अशाच परिस्थितीचा सामना करताना एका अभिनेत्याने आत्महत्या केली आहे. त्याच्या निधनाने सगळ्यांनाच धक्का बसलाय. अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक तुषार घाडीगावकरचे निधन झाले आहे. तुषारने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. तुषारच्या निधनाच्या बातमीने कलाकार व चाहत्यांना धक्का बसला आहे. अभिनेता अंकुर वाढवेने तुषार घाडीगावकरांच्या निधनासंदर्भात इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. तुषारच्या आत्महत्येमुळे अंकुरला धक्का बसला आहे. आत्महत्या हा पर्याय नसल्याचं त्याने लिहिलं आहे. अंकुरने तुषारचा एक फोटो पोस्ट करून भावूक कॅप्शन दिली आहे. मित्र का कशासाठी काम येतात जातात, पण मार्ग काढले पाहिजे, पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे, पण हा निर्णय नाही होऊ शकत. तुषार घाडीगावकर, तू हारलास म्हणजे आम्ही सगळे हरलो, असं अंकुरने तुषारचा फोटो शेअर करून लिहिलं आहे. तुषारने इंडस्ट्रीत खूप काम केलं आहे. मन कस्तुरी रे, लवंगी मिरची, बाहुबली, उनाड, हे मन बावरे, झोंबिवली, संगीत बिबट यामध्ये तुषार दिसला होता. आपल्या अभिनयाची छाप सर्वांवर सोडणारा तुषार कणकवलीचा होता. तुषारच्या निधनाची बातमी आल्यानंतर मराठी इंडस्ट्रीतील कलाकार व चाहते त्याला श्रद्धांजली वाहत आहेत. अंकुरने केलेल्या पोस्टवरून तुषारने काम मिळत नसल्याने आत्महत्या केली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला आहे.